विट्यात आलंय विशाल वादळ. विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य अशी रॅली संपन्न.
दादांचा अरे कोण म्हणतो येत नाही? कोण म्हणतो येत नाही?
सांगली लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी आज रविवार दिनांक 5 रोजी समाप्त झाली. तत्पूर्वी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ विटा शहरातून श्रीनाथ मंदिर येथे श्रीफळ वाढवून भव्य दिव्य अशी रॅली संपन्न झाली. यामध्ये नगरसेवक, नेते मंडळी यांच्यासह कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवून विशाल पाटील यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ रॅलीमध्ये अनेकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला व विशाल पाटील यांना ताकद दिली. त्यामुळे विशाल पाटील यांचे पारडे सद्यस्थितीला जड झाले आहे.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
हे बंड जनतेचं आहे, हे बंड सामान्य माणसाचं आहे, हे बंड शेतकऱ्याचं आहे, हे बंड सामान्य सहकार्य कार्यकर्त्याचं आहे, सामान्य शहरात राहणाऱ्या रहिवासीचं आहे. गेल्या 10 वर्षात जनतेची लूट झाले, पण घोर निराशाही झाली. खासदार फेल ठरले, दिल्लीचं शासन फेल ठरलं. आज या विटा शहरात मागच्या वेळेला सगळे नेते, बरेच नेते माझ्या मंचावर होते, मात्र तरी सुद्धा मी ह्या गावात मागे पडलो. मग लक्षात आलं की विटा शहराच्या जनतेला त्यांचा निर्णय स्वतः घेता येतो आणि कुठल्या नेत्याच्या सांगण्यावर, पुढाऱ्यांच्या सांगण्यावर निर्णय घेत नाही. आणि म्हणून हे जन आंदोलन तयार झालं. सगळे या ठिकाणी उपस्थित नेते, नगरपालिकेचे सदस्य, माजी माजी उपनगराध्यक्ष, पदाधिकारी या सगळ्यांनी जनतेशी चर्चा करून मला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. मला विश्वास वाटतो की विटा शहरातून या वेळेला माझ्या उमेदवारीला भरघोस पाठिंबा मिळणार आणि तुमच्या सगळ्यांच्या जोरावर मी सांगली लोकसभेचा खासदार म्हणून निवडून जाणार. या शहराचे मोठे मोठे प्रश्न आहेत.